शिक्षणातील कृत्रिम बुद्धिमत्ता AI आधुनिक काळाची गरज. प्रस्तावना. कृत्रिम बुद्धिमत्ता AI ही आजच्या डिजिटल युगातील महत्त्वाची आणि प्रभावी तंत्रज्ञान प्रणाली आहे. शिक्षण क्षेत्रातील आयचा वाढता वापर हा आधुनिक शिक्षण प्रणालीतील क्रांतीचा भाग आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि शैक्षणिक संस्थांसाठी AI हे एक महत्त्वाचे साधन ठरत आहे. या भाषणामध्ये आपण शिक्षण क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर, फायदे, मर्यादा आणि भविष्यातील शक्यता यावर चर्चा करू. शिक्षणातील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर. कृत्रिम बुद्धिमत्ता शिक्षण क्षेत्रात विविध प्रकारे उपयोगात येत आहे. त्याचे काही महत्त्वाचे उपयोग. 1. Personalised learning. Personalised learning. आयच्या सहाय्याने प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार शिक्षण देणे शक्य झाले आहे. विद्यार्थी कोणत्या विषयात कमजोर आहे, त्यावर आधारित विशिष्ट अभ्यासक्रम तयार करता येतो. 2. स्मार्ट कंटेंट तयार करणे. आयच्या सहाय्याने ई-बुक्स, व्हिडिओ लेक्चर्स आणि इंटरॅक्टिव्ह क्विझेस तयार केल्या जातात, ज्यामुळे शिक्षण अधिक मनोरंजक होते. 3. चॅटबॉट्स आणि व्हर्च्युअल ट्युटर. अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये AI आधारित चॅटबॉट्स विद्यार्थ्यांच्या शंका त्वरित निरसन करतात. व्हर्च्युअल ट्युटर विद्यार्थ्यांना कोणत्याही वेळी मार्गदर्शन देतात. 4. Data analytics. आयच्या माध्यमातून शैक्षणिक संस्थांना विद्यार्थ्यांच्या कामगिरीचा सखोल अभ्यास करता येतो, ज्यामुळे निर्णय प्रक्रियेत सुधारणा करता येते. 5. विद्यार्थी मूल्यांकन प्रक्रिया. आयच्या सहाय्याने परीक्षा उत्तरपत्रिका तपासणे, प्रोजेक्टचे मूल्यमापन करणे आणि प्रगती नोंदवणे जलद व अचूक होते. शिक्षण क्षेत्रातील फायदे. 1. व्यक्तिकेंद्रित शिक्षण. प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या वेगानुसार शिकता येते. यामुळे शिक्षणात सहभाग वाढतो. 2. समय आणि श्रमाची बचत. AI तंत्रज्ञान शिक्षकांचा वेळ वाचवते. उदाहरणार्थ, उत्तरपत्रिका तपासणी, शंका निरसन यासाठी आयचा प्रभावी उपयोग होतो. 3. गुणवत्तापूर्ण शिक्षण. आयच्या सहाय्याने माहिती सादर करण्याच्या पद्धतीत सुधारणा झाल्यामुळे शिक्षण अधिक समृद्ध व प्रभावी बनते. 4. समावेशकता, इन्क्ल्युजन. AI तंत्रज्ञान विशेष गरज असलेल्या विद्यार्थ्यांसाठी, दृष्टीहीन, श्रवणदोष असलेले, वैयक्तिक सहाय्यक प्रणाली निर्माण करते. 5. जगभरातील ज्ञानाचा सहज प्रवेश. इंटरनेट व आयच्या मदतीने जागतिक शिक्षण संसाधने विद्यार्थ्यांसाठी सहज उपलब्ध होतात.
शिक्षण क्षेत्रातील आव्हाने. 1. खर्च. AI आधारित साधने आणि तंत्रज्ञान महाग असल्यामुळे सर्व संस्थांना याचा लाभ घेता येत नाही. 2. गोपनीयता आणि डेटा सुरक्षा. विद्यार्थ्यांचा वैयक्तिक डेटा AI प्रणालींमध्ये संग्रहित होत असल्यामुळे गोपनीयतेचा प्रश्न उपस्थित होतो. 3. शिक्षकांची भूमिका बदलणे. AIच्या वाढत्या वापरामुळे शिक्षकांना त्यांच्या पारंपरिक भूमिकांमध्ये बदल करावा लागत आहे, ज्यामुळे काही प्रमाणात चिंता निर्माण होते. 4. समानतेचा अभाव. ग्रामीण भागातील शाळांमध्ये तांत्रिक पायाभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे AIचा लाभ मर्यादित होतो. 5. अतिनिर्भरता. तंत्रज्ञानावर अतिनिर्भरता झाल्यास विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेवर परिणाम होण्याची शक्यता असते. भविष्यातील शक्यता. 1. पूर्णतः डिजिटल वर्गखोल्या. AI तंत्रज्ञानाने भविष्यात संपूर्णतः डिजिटल वर्गखोल्यांची संकल्पना प्रत्यक्षात येऊ शकते. 2. अभ्यासक्रमाचा अधिक चांगला विस्तार. AIच्या सहाय्याने अभ्यासक्रमात वेळोवेळी बदल व सुधारणा करता येतील, ज्यामुळे ते अधिक अद्ययावत होतील. 3. उच्च दर्जाचे व्यावसायिक शिक्षण. AIच्या सहाय्याने व्यावसायिक कौशल्ये आत्मसात करण्यासाठी प्रशिक्षणे अधिक परिणामकारक बनतील. 4. आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा. AIमुळे जागतिक स्तरावर विद्यार्थ्यांना त्यांच्या स्पर्धात्मक कौशल्यांमध्ये सुधारणा करता येईल. कृत्रिम बुद्धिमत्ता शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवत आहे. याचा उपयोग करून आपण शिक्षण अधिक प्रभावी, सर्वसमावेशक आणि गुणवत्तापूर्ण बनवू शकतो. तथापि, याच्या मर्यादा आणि आव्हानांकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. योग्य नियोजन, शिक्षक व विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण आणि तांत्रिक सुविधा यांचा समन्वय साधल्यास AI शिक्षण क्षेत्रात एक नवा अध्याय लिहील. शिक्षणातील AI ही केवळ काळाची गरज नसून भावी पिढीला अधिक सक्षम बनवण्याचे साधन आहे. लेखन नाबा भारती.